सुंदरबनच्या जंगलातल्या सरोवरात एक दुष्ट मगर राहत होती. ती अतिशय दुष्ट होती. तिने सरोवरातले सगळे प्राणी खाऊन टाकले. आता तिला सरोवरात एकही प्राणी खायला उरला नव्हता. बेडूक, मासे, खेकडे सगळं तिने खाऊन टाकलं. आणि आता सरोवराच्या काठावर येणाऱ्या प्राण्यांची ती वाट बघायची. प्राणी पाणी प्यायला आला की त्याचे पाय ओढून पाण्यात नेऊन खाऊन टाकायचे. अशी ही मगर दुष्ट होती. त्या सरोवराच्या काठावरच एका कोकिळेचं घरटं होतं. त्या घरट्यात तिने अंडी घातली होती आणि ती अन्न आणाय गेली होती. एकदा हत्तीदादा डुलत डुलत आले आणि त्या झाडाची पाने खाऊ लागली. झाडाचे पाने खाताना हत्तीदादांनी झाडाची फांदी सोंडेने खाली घेतली. तेव्हा त्या मगरीला त्या झाडावर कोकिळाताईंची अंडी दिसली. पण ती अंडी मिळवायची कशी? आता सरोवरात प्राणी नाही. सरोवराच्या काठावर येतात ते पटकन निघून जातात. एकही प्राणी खायला सापडेना. तिला भूक लागलेली असायची. मग आता आपण काय खायचं? मग तिचा डोळा कोकिळाताईंच्या अंड्यावर होता. मग तिने एक युक्ती केली. एकदा असेच हत्तीदादा पाला खात झाडाचे उभे होते, तेव्हा काय म्हणाली, हत्तीदादा, ओ हत्तीदादा, इकडे या ओ. हत्तीदादा आले. काय ग मगरताई, कशाला मला हाक मारलीस? अहो हत्तीदादा, तुमच्या अंगाची खाज होते का नाही, आग होते अंगाची, तुम्हाला एक उपाय सांग का म्हणून मी बोलवलं. अरे वा मगरताई, माझी तुला खूप काळजी वाटते ग. अरे हत्तीदादा, तू खाज होते तुझ्या अंगाची, ती मला पाहवत नाही, म्हणून तुला एक उपाय सांगतो. मग हत्तीदादा म्हणाले, सांग काय उपाय? अरे ते झाड आहे का नाही, त्या झाडावर का नाही, झाडाच्या बुंद्याला तू आपलं अंग घास. अंग घासलं की तुझी आग कमी होईल. म्हणजे ते झाड कोणतं होतं? ज्या झाडावर कोकिळेनं आपलं घरटं बांधलं होतं आणि त्यात तिची अंडी होती. मग हत्तीदादाने झाडाला घासलं की ती झाड हलणार, अंडी पडणार, अंडी सरोवरात पडणार, मगरीला खाता येणार. मग हत्तीदादांना हे काही माहीत नव्हतं. ते भोळ्या मनाने गेले झाडापाशी आणि त्यांनी आपलं अंग घासलं. अंग घासल्यावर ते झाड हललं. झाड हलल्यावर घरट्यातली अंडी खाली पडली आणि ती सरोवरात पडली. सरोवरात पडल्यावर ती मगरताईंनी खाऊन टाकली. अशी त्यांनी युक्ती केली. मग संध्याकाळ झाल्यावर कोकिळाताई आल्या. बघत्यात तर घरट्यात अंडी नाही. त्यांना खूप दुःख झालं, त्या रडायला लागल्या. मग दुसरीकडे झाडावर पक्षी होते, त्यांना जाऊ जाऊन त्यांनी विचारलं, तुम्ही बघितले आहे का माझ्या अंडी कोणी नेली? एकही अंड माझ्या घरट्यात नाही, असे म्हणून कोकिळाताई रडायला लागली.
मग एक एक पक्षी काय म्हणाला त्यातला, अगं कोकिळाताई, कसं झालं माहिती आहे का, त्या पाण्यातल्या दुष्ट मगरीने तुझ्या अंडी खाल्ल्यात आणि ते हत्ती दादा अंग खाजवत होते, त्याबरोबर ते झाड हललं, झाडावरची तुझ्या घरट्यातली अंडी पाण्यात पडली, ती मगरताईने खाल्ली. पण यात हत्तीदादांचा काही दोष नाही, ते भोळे आहेत. त्यांना मगरताईनं बोलवलं आणि तुझ्या अंगाची खाज होत्या म्हणून त्या झाडाला खाजव. मग ते झाडाला हत्तीदादा खाजवाय गेलं की झाड हलतंय, त्यामुळे तुझी अंडी पडणार, पाण्यात पडणार, ती मगरताईला खायला मिळणार. ही युक्ती मगरताईंनी केली. हत्तीदादाची ह्यात काही चूक नाही, तू त्यांना बोलू नकोस असे सगळे पक्ष्यांनी सांगितले. बर ठीक आहे म्हणली कोकिळा, मी हत्तीदादाला नाही काही बोलणार, पण मगरीला मी धडा शिकवणार. असं म्हणून दुसऱ्या दिवशी कोकिळा हत्तीदादापाशी गेली आणि म्हणाली, हत्तीदादा हत्तीदादा काय करताय? तर हत्तीदादा म्हणला, मी झाडाचा पाला खातोय. काय ग कोकिळाताई, कशाला आलीस, काय काम आहे तुझं? अरे काही नाही, तुझ्या अंगाची आग होत्या ना? हो. मग तो आपल्या सरोवराच्या कडेला एक डोंगर आहे की नाही, त्या डोंगराच्या खाली दगड आहेत की नाही, त्या दगडाला जाऊन तुझं अंग घास, एकदम तुझी आग थांबेल बघ, अजिबात आग होणार नाही. असं म्हणतेस काय? ठीक आहे. मग हत्तीदादा गेले आणि त्या डोंगराच्या कडेला अंग घासायला लागले. हत्तीदादांच्या शरीराच्या ह्यानं जसे हत्तीदादा अंग घासतील तसा तो डोंगर हालायला लागला आणि डोंगरावरचे मोठे मोठे दगड पडायला लागले खाली आणि मग ते दगड पडून घसरत घसरत तळ्यात यायला लागले. हत्तीदादा बाजूला झाले, परंतु वरनं बरेच दगड घसरत आले आणि त्यातला एक मोठा दगड घरंगळत येऊन तलावात आला आणि तलावातनं येऊन त्या मगरीच्या अंगावर पडला आणि मगर मरून गेली. अशा तऱ्हेने कोकिळाताईने मगरीचा बदला घेतला. म्हणून कधी कोणाचे वाईट करू नये, कुणाही बरोबर नेहमी चांगलं राहावं, देव आपलं चांगलं करतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.